मंडळींनो, श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचं गुरुचरित्र वाचत असताना मला आलेले काही अनुभव मी तुमच्याबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर खूप दिवसापासून ना माझ्या मनात स्वामींचं गुरुचरित्र वाचायचं हे सारखं मनात यायचं, पण काही ना काही कारणं असायचे ज्याच्यामुळं मला स्वामींचं गुरुचरित्र वाचता येत नव्हतं. काही अडचण असायच्या, काही प्रॉब्लेम असायचे, त्यामुळं ते माझ्याकडून होतच नव्हतं. खूप दिवसापासून असं चाललेलं सतत की आपण स्वामींचं गुरुचरित्र वाचायचं आहे, स्वामींचं गुरुचरित्र वाचायचं आहे, पण ते माझ्याकडून होतच नव्हतं. एक दिवस असंच मग सकाळी मी आंघोळ केली आणि पहिले माझं दिनचर्या अशीच आहे की मी सकाळी आंघोळ केली का पहिले स्वामींसमोर स्वामींचं दर्शन घेतो, स्वामींसोबत मनातल्या काही गोष्टी, मनातलं जे काही आहे ते स्वामींचरणी स्वामींशी चर्चा करतो, स्वामींना सांगतो मनातल्या गोष्टी. आणि असं स्वामींचं दर्शन घेत असताना माझ्या मनात आलेलं की हो नक्की ह्या गुरुवारी आपल्याला स्वामींचं गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची. आणि ह्या गोष्टीचे साक्षीदार मी असं म्हणेल की माझे स्वामी पण आहेत. तर फिक्स त्यांच्यासमोर असं मनात आलं, त्यांचं दर्शन घेताना असं मनात आलं आणि मनाशी दृढ असा निश्चय झाला की हो, ह्या गुरुवारपासून आपण स्वामींचं गुरुचरित्र वाचायला सुरुवात करायची आहे. तर ठरलं मग की आपल्याला गुरुवारी स्वामींचं गुरुचरित्र वाचायला, स्वामींचं पारायण करायला सुरुवात करायची. तर तो दिवस होता ज्या दिवशी माझ्या मनात आलेलं, तो दिवस होता मंगळवार. तर मंगळवार पूर्ण न गेला, बुधवार उजडलेला, बुधवार दिवसभर गेलेला, पण मी माझ्याकडून कुठलीच स्वामींच्या गुरुचरित्र पारायणाची कुठलीच तयारी माझ्याकडून नव्हती, शून्य तयारी होती. संध्याकाळ झाली, अक्षरशः अंधार पडला हेही सांगेल तुम्हाला. तर मग संध्याकाळी दादा घरी आलेला, तर मग दादाला थोड्या वेळ बसवलेलं आणि म्हटलं चला तोपर्यंत आपण काय करू, जवळ किराणा दुकान आहे तिथून नारळ घेऊन या. तर मग नारळ घेण्यासाठी मी बाहेर पडलो, पण मनात एक प्रश्न होता की नारळ तर आपल्याला किराणा दुकानात मिळेल, पण जी पानं कलशासाठी जी पानं लागतील ती पानं तर नाही आहेत, मग त्याचं काय करायचं? आणि खरं सांगायचं म्हणजे मी गावापासून 2-3 किलोमीटर अंतरावर असतो, त्यामुळं मला काही गोष्टी सहज उपलब्ध नाही होत, त्यासाठी मला तेवढा प्रवास करून जायला लागतो. मग आता हे कसं व्हायचं बुवा असं मनामध्ये होतं आणि उशीरही बऱ्यापैकी होत चाललेला होता. तर असा विचार करत असताना मी बाहेर पडलो तर माझ्या समोर एक आंब्याचं झाड आहे, ते माझ्या नजरेत पडलं. तर मनात विचार आलेला की अरे हे आपण जर ही पानं घेतली तरी पण चालतील ना आपल्याला कलशासाठी.
तर मग ज्यांचं ते झाड आहे मी त्यांना विचारलेलं की मी सॉरी हे पूजेसाठी ही पानं घेतली तर चालतील का? तर ते बोललेत की हो घे, तू पूजाच साठी घेतोय ना तर घे. मग ती पानं नारळ घरी घेऊन आलो. पण तयारी बाकी तर पूजेसाठी जे काय लागतं ना साहित्य वगैरे म्हणू शकतो आपण किंवा जे काय असेल त्याच्यातली कुठलीच तयारी नाही. मग मी पहिले काय केलेलं की खोली स्वच्छ केली जिथे मला पूजा वगैरे मांडायची होती. तर मी असं म्हणेल की नाही का, जेव्हा आपण मनापासून स्वामींची भक्ती करतो, स्वामींविषयी जे काही आपल्या मनात भाव असतात तर ते ते स्वामी ते स्वतः माझ्याकडून ह्या गोष्टी करून घेत होते अगदी सहजपणे. मला कुठलाही त्रास होत नव्हता किंवा नाही का एखादी वस्तू शोधायला कुठं ठेवली असेल, काय ठेवली असेल, ह्या कुठे कुठे मी सगळीकडं असं शोधत बसलो किंवा एक आहे तर एक मिळत नाही, एक आहे तर एक मिळत आहे, असं काहीच झालेलं नाही. अगदी सहजपणे मला सगळ्या गोष्टी जसे स्वामी माझ्यासोबत असल्याची अनुभूती आणि माझं मन असलेलं माझ्या मन खूप प्रसन्न होतं, आनंदी होतं. जसं नाही का आपल्याला अपेक्षित एखादी गोष्ट जे आपण देवाकडं मागतो ती मिळावी आणि मग त्यानंतर आपला होणारा आनंद, जसं प्रसन्न वातावरण, एक पॉझिटिव्ह विचार, ते सगळं असं अगदी मन प्रफुल्लित होऊन होतं. तर मग स्वामींचा मी चौरंग आणला, स्वामींचा फोटो त्यावर ठेवला. त्यानंतर कलशाखाली तांदूळ वगैरे ठेवले. नंतर कलशाला स्वस्तिक काढलं, त्याच्यात हळदी कुंकू, त्यानंतर त्यावर कळस पानं ठेवली आणि पानावर नारळ वगैरे ठेवलं, त्यावरही स्वस्तिक आणि गंध लावलेला. स्वामींच्याही फोटोला गंध वगैरे लावला, पोथी वगैरे ठेवली, समय वगैरे लावली. मग एक एक गोष्टी सहज सापडल्या आणि त्या जुळत गेल्या. जसं नाही का म्हणजे स्वामी मला साक्षात असं स्वामी सोबत होते असं मला अनुभवलेलं आणि स्वामी माझ्याकडून त्या सगळ्या गोष्टी करून घेत होते असं मला ते जाणवत होतं. मग एक एक गोष्टी सगळ्या झाल्या. त्यानंतर मग पूजा मांडून तर झालेली, पण मग लक्षात आलं की कमीत कमी ना नागलीचं एक पान तरी आपण ठेवायला हवं, ते ठेवतात ना. तर मग नागलीचं मी वेल तर लावलेला आहे, पण त्याला काही फारशी पानं येत नाही आणि आली जरी नाही एखादी दोन तर ते काय होतं की किडे वगैरे त्याला खाऊन घेत असतात. पण तरी पण म्हटलं एकदा बघूया, एखादं जर पान भेटलं आपल्याला पूजेसाठी तर बरं होईल. मग गेलो तर बघितलं तर मला एक पान मिळालं खरं सांगायचं तर, पण मग थोडंसं ते किड्यांनी खाल्लेलंच होतं. पण म्हटलं ठीक आहे, आता घेऊ, स्वामी सांभाळून घेतील. आणि ते पान पण मी बरोबर घेतलेलं आणि स्वामींच्या फोटोसमोर ठेवलं, त्याच्यावर अक्षता गंध वाहिलेला आणि छानपैकी अशी पूजा मांडून झालेली, पोथी वगैरे ठेवलेली. त्यानंतर मग सगळं झाल्यानंतर मग एक गोष्ट मात्र राहिली, ती म्हणजे पूजेसाठी लागणारी फुलं. आता काय करायचं, फुलं तर नाहीच ना, आणि एवढ्या उशीर झालेला, खूप उशीर झालेला, आता फुलांचं काय करायचं? मग मी असं मनात म्हटलं की बाबा हे बघा, आपण तर सगळी मनापासून पूजेची तयारी केलेली, आता फुलं नाही आहेत तर स्वामी काय ते बघून घेतील, हा विचार मनात घेतला आणि पहाटे 5 वाजताचा अलाराम लावला. तुम्हाला सांगतो, पहाटे 5 वाजता म्हणजे एवढं पहाटे उठणं माझ्यासाठी खूप खूप अवघड गोष्ट आहे. पण ते म्हणतात ना, जेव्हा आपण स्वामीमय असतो, स्वामींच्या भक्तीत लीन असतो, तेव्हा स्वामी आपल्याकडून सगळ्या गोष्टी करून घेत असतात. पहाटे 5 वाजता उठलो, आंघोळ केली आणि अंगणात आलो. अंगणात गेटला लावलेलं कुलूप उघडलं आणि माझी नजर जवळच असलेल्या कुंड्यांवर गेली. तर बघा, मला इथे हे एक सांगायचं की याआधी माझ्या मनात कधीच आलं नाही की आपल्या अंगणात फुलं आहेत किंवा काय आहे, म्हणजे मी फारसं कधी लक्ष केलंच नाही असंही म्हणाल. पण त्या दिवशी त्या पहाटे मला ती फुलं नजरेत पडली, तर ती स्वामींनीच दाखवली असं माझं मला मन म्हणतं, बाबा ही बघ, ही फुलं आहेत, ही फुलं घे. आणि त्या फुलांना नेमकं काय म्हणतात, सॉरी मला खरंच नाही माहिती, पण ती फुलं मी मोजली तर ती फुलंही मोजून 7 फुलं होती. ती फुलं घेतली, मला खरंच खूप आनंद झाला, जसं साक्षात स्वामींनीच मला ही फुलं दिली असं अनुभव मला जसा आलेला. ती फुलं घेतली, स्वामींचरणी वाहिली, कलशावर ठेवली, पोथीवर ठेवली. नंतर अक्षदा वगैरे वाहिल्या, स्वामींना गंध अक्षदा वाहिल्या. मनातला जो संकल्प आहे तो स्वामींना मी सांगितला आणि गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायाला मी सुरुवात केली. तर हे सगळं करत असताना मला जो काही आनंद होता, जी एक पॉझिटिव्ह एनर्जी होती, ती खूप अप्रतिम होती. असं जसं साक्षात स्वामी माझ्याकडून या गोष्टी करून घेत असतात. तर माझं मन मला असं म्हणतं की आपण जेव्हा स्वामींचरणी प्रार्थना करतो किंवा पूजा करतो, तर ती स्वामींचरणी मनापासून जर केली ना, तर ती खरंच फळास येते. स्वामी तुम्हाला असं नाही म्हणत की तुम्ही सोहळं घाला किंवा असं करा किंवा तसं करा, मला हेच द्या किंवा तेच द्या, तसं काहीच नाही आहे स्वामींचं. असं माझं वैयक्तिक मत आहे. स्वामींचरणी तुम्ही मनापासून आणि तुमची श्रद्धा ठेवून त्यांना नमस्कार केला ना, ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं. तर अशाच काही गोष्टी आहेत जे मी गुरुचरित्र पारायण करत असताना मी अनुभवलेल्या, स्वामींचा अनुभव, ह्या सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा श्री स्वामी समर्थ.